या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील एका तरुण वकिलानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी घडली. सागर श्रीकांत मंद्रुपकर, वय बत्तीस, राहणार समर्थ सोसायटी, एसआरपी कॅम्पजवळ, सोलापूर असं त्या वकिलाचं नाव आहे. पोलिसांना त्यानं लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे. चिठ्ठीमध्ये वहीच्या पानाच्या समोरील बाजूला पेननं तर मागील बाजूला पेन्सिलनं लिहिलं आहे. मंगळवारी अकरा नोव्हेंबर रोजी ॲडव्होकेट सागर आणि त्याची आई यांच्यात वाद झाला. रात्री उशिरा सागरचे आई वडील त्यांच्या खालच्या मजल्यावरील घरात झोपी गेले. सागर वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत झोपायला गेला. सकाळी उठल्यावर वडील नेहमीप्रमाणे आपल्या शासकीय नोकरीवर गेले. आई देखील नेहमीप्रमाणे तो उशिरा खाली येईल म्हणून त्याकडे लक्ष दिलं नाही. सकाळची सगळी कामं करून ती झोपी गेली. दुपारी चार वाजता उठल्यावर अजूनही सागर खाली आला नव्हता. त्यामुळे आईनं भावाला बोलावून घेतलं. सागरची आई आणि मामा त्याच्या खोलीजवळ पोहोचले. दरवाजा उघडून आत पाहिल्यावर सागरनं गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलीस आल्यानंतर तिथं सुसाईड नोट सापडली. माझी आई मला आणि माझ्या दोन्ही मुलांना सतत वेगळी वागणूक देत होती. मुलीला मात्र वेगळी वागणूक द्यायची. ती सतत मला अपमानास्पद वागणूक देत होती. तिला कडक शिक्षा व्हावी, असं त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.